आपल्या टाळ्यांच्या आवाजात या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होत. आजच्या सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय नामदार या परेड निरीक्षणातून त्याचप्रमाणे स्वातंत्र्य आणि समतेला बंधुत्वाच्या सोहळ्याच्या प्रमुख अतिथींचं माननीय विभागीय आयुक्तांना अमरावती जिल्ह्यात सशस्त्र सेना ध्वज चोखपणे त्यांनी सांभाळलं. सन्मान चिन्ह, गौरव बसून जिल्हा सामान्य प्रमाणपत्र आणि पुष्प आजवर तीनशे एकोणपन्नास पोलीस अधीक्षक श्वान पथक अमरावती शहर शिवाजी आयडियल इंग्लिश स्कूलने यानंतर.
आपल्या राज्य शासनाने शेतकरी, युवा, महिला आणि ज्येष्ठ नागरिक प्राथमिकता असं धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्याच्या विकासासाठी प्राधान्याने प्रयत्न करीत आहेत. शेतकऱ्यांना वेळोवेळी आणि वाजवी दरात बियाणे, खते मिळवण्यासाठी प्रयत्नशील हा शासन शेत पिकांसाठी संरक्षण देण्यासाठी केवळ एक रुपयात विमा देणे, खरीप हंगामा आपल्या जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांनी विमा काढला. यातून चार लाख हेक्टराला विम्याचे संरक्षण प्राप्त झाले. मागच्या एका वर्षात रब्बी हंगामा असेल किंवा खरीप असेल, ह्याच्यात हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांना लाभ या शासनाने दिलेला आहे.